अनेक पदं म्हणजे पहिलं पद माझ्या आयुष्यात मी शिवसैनिक झालो एकोणीसशे सहासष्ट साली, पंधरा वर्षाचा होतो, पंधरा वर्ष. आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली शाखा प्रमुख झालो, हे पहिलं पद. त्यानंतर लगेच वर्षभरात मी नगरसेवक झालो मुंबई महानगरपालिकेत. नगरसेवक झालो, लगेच तीन वर्षांनी मी बी एस टीचा चेअरमन झालो. बी एस टीचा चेअरमन झालो आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वद साली एक दिवशी संध्याकाळी माननीय बाळासाहेबांनी बोलवलं, येऊन जा. मी गेलो, साडेसात आठ वाजले होते स-, संध्याकाळचे. गेले आणि मला म्हणाले, नारायण तुला कोकणात जावं लागेल, विधानसभेच्या निवडणूक आहे, तुला कोकणात जावं लागेल. मी साहेबांना दोन हात जोडले, नमस्कार केला. म्हणलं साहेब, साहेब मला तिथे कोण ओळखत नाही, जन्म झाला खरा पण माझं कार्यक्षेत्र मुंबई आहे, साहेब नको, मला राहू दे, तुला जावं लागेल. ठीक आहे, परत नमस्कार केला आणि बाहेर पडलो. आणि नव्वद साली मी आलो. सगळे प्रवास तुम्ही करता तसा प्रवास नाही केला. मुंबईहून येताना बाय रोड आलो आणि गोवा रोडने येताना विचार डोक्यात होते. खारेपाटण आलं आणि मनात एक शपथ घेतली. मला कोणालाच सांगितलं नाही गाडीत. मी रामेश्वर सर्व रामेश्वर, मी माझ्या जन्मगावी जन्म जिल्ह्यात मी जातोय, निवडणुकीला उभं राहतोय. मला संधी मिळाली तर या जिल्ह्यातली गरिबी ठेवणार नाही. हा मागासलेला जिल्हा म्हणून उल्लेख होतो, तो मी खोडून टाकेन. मी कोणाशीही उर्मट उद्धट वागणार नाही हेही ठरवलं. कारण सगळे नाती गोती शेजारी पाहिजे, मला कोणाशी नाही करायचं हे ठरवून आलो. पण कारण करायला लावले ती गोष्ट सोडा, आता तेच प्रवृत्त कर-, करण्याचा प्रयत्न आहे. आणि मग मी उभा राहिलो. तुमच्या सर्वांच्या मेहनतीने, प्रयत्नांनी, आशीर्वादाने, देवाच्या कृपेने मी आमदार झालो. आमदार झालो. कोणालाच वाटलं नव्हतं narayanrane आमदार कोकणातून होईल. तेव्हाच्या कार्यकर्त्यांनी जी माझ्यासाठी मेहनत घेतली, त्यात काही मुंबईचे आहे, मी डोळ्यांनी पाहिलंय, आजही ते आहेत. आजम आजही माझ्या मनात त्यांनी घर केलंय की माझ्यासाठी जी कष्ट घेतली, मेहनत घेतली, प्रेम घेतलं, त्या एवढा संसार पाहिला नाही पण माझ्या निवडणुकीत स्वतःला वाहून घेतलं. असे अनेक जण, अनेक जण.